नमस्कार. तर आज आपण मस्त अशी खूप जुनी पारंपरिक रेसिपी बघणार आहोत. ही हुलग्यापासून बनते. हुलगा आणि गूळ वापरून ही रेसिपी बनवणार आहेत. तर खूप जुनी म्हणजे अगदी शंभर वर्षाहून जास्त दिवस झाले असतील, जास्त वर्ष झाली असतील अशी ही रेसिपी आहे. आणि अजूनही ही रेसिपी ग्रामीण भागामध्ये सर्रास बनवली जाते. ती म्हणजे माडगं. तर हुलग्याचं माडगं कसं करायचं ते बघणार आहे. त्यासाठी आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. खूप छान असं मस्त होतं. तुम्हाला सर्दी झाली असेल, घसा दुखत असेल तर पटकन असं हे माडगं करायचं आणि पिण्यासाठी म्हणा किंवा तुम्ही सूप म्हणूनही वापरू शकता किंवा हे असं रात्रीच्या जेवणासाठी म्हणूनही करू शकता. असं हे माडगं मस्त खूप छान होतं, पौष्टिक आहे. ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात लोह आहे. तर कसं करायचं ते बघूया. बघा, बघू शकता तुम्ही, मस्त असं हे माडगं तयार होतं. आता हे माडगंच म्हटलं जातं, काही ठिकाणी हुलग्याची पेजही म्हटली जाते, पण पारंपरिक पदार्थ हा माडगंच आहे. तर बघा, बघू शकता तुम्ही, इतपत मी पातळ ठेवलं आहे, तुम्ही घट्ट करू शकता. तर इकडे मी पाव किलो हुलगे घेतलेत आणि ते हुलगे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता याच्यातले खडे वगैरे बघून घ्या. शक्यतो आता खडे नसतात, कारण मळणी जी होते आता ही हुलगे कडधान्याची किंवा धान्याची मळणी होते ती मशीनवरच होते, त्यामुळे हुलगे माती अशी काही नसते ह्याच्यामध्ये, खडे माती, तरीसुद्धा बघून घ्यायचं कीड वगैरे लागलेली असेल तर. आणि आता हे मी भाजून घेते. तर इकडे मी कढईमध्ये हे हुलगे भाजायला घेतलेले आहेत. आता आमच्याकडे हे सर्रास माझ्या घरी नेहमीच होते. माझ्या सासूबाई, माझी आई, हे आमच्या गावी म्हणजे सांगली, सातारा, सोलापूर भागामध्ये हे सर्रास बनवलं जातं माडगं. पावसाळ्याच्या दिवसामध्ये किंवा सर्दी भरपूर झाली किंवा रात्रीच्या जेवणाला काहीच करावं असं वाटत नाही आहे, भूक लागलेली नसते तरीसुद्धा रात्री थोडंसं काहीतरी खावं असं वाटत असतं, त्यावेळेला हे माडगं करतात आमच्याकडे. तर काही ठिकाणी त्याला कुळीथही म्हणतात, आम्ही याला हुलगंच म्हणतो. तर मस्त असं भाजून घेतलं आहे बघा. आधी एकदम पांढरं दिसत होतं, आता बघा मस्त असं लालसर तांबूस कलर आला आहे. छान भाजून घ्यायचं मध्यम गॅस ठेवून आणि ह्याला थंड करून मिक्सरवर मी करून घेते. माझ्याकडे भरपूर मी एक किलो दोन किलो असं दळून ठेवते, पण आता व्हिडिओ दाखवण्यासाठी मी फक्त पाव किलोच आणून हे मिक्सरवर भाजून दळून घेणार आहे. मी एकदम एक दोन किलो दळून असं भाजून घरघंटी माझ्याकडे आहे तर मी पीठ ठेवते. माझ्याकडे ते पीठ तयार आहे, तरीसुद्धा दाखवण्यासाठी म्हणून मी हे पाव किलो वेगळं आणून आता याचं पीठ तयार करून तुम्हाला मी दाखवणार आहे.
तर आता हे थंड करायचं आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, खूप गरम आहे अजून. पंख्याच्या हवेखाली मी हे थंड करून घेते आणि याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आहे. तसं मिक्सरवर फार बारीक होणार नाही, थोडंसं सरसरीत राहील. त्यासाठी भर जास्त आणून जर तुम्ही गिरणीतून दळून आणलात किंवा घरकंटी असेल तर तिथे दळलं तर एकदम बारीक अशी बेसनासारखी बारीक अशी पूड करून ठेवायची असते. आता ह्या पिठाला वर्षभरसुद्धा काहीही होत नाही, जाळी लागत नाही किंवा चव बदलत नाही. तर असं करून ठेवू शकता तुम्ही. बघा बऱ्यापैकी थंड झालं आहे. आता मी हे मिक्सरला लावून घेते. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं करून याची पावडर बनवून घेते, पीठ बनवून घेते याचं. मी एकदाच करून ठेवले की चार पाच महिने मला व्यवस्थित जातं ते. आमच्याकडे नेहमीच मी माडगं करते. बघा बघू शकता तुम्ही, असं थोडंसं सरसरीत आहे. बारीक चाळणीने पुन्हा मी चाळून घेते. एकदम बारीक मैद्याची चाळण आहे, त्याने मी चाळून घेते. तरीसुद्धा ते थोडंसं सरसरीतच पीठ असतं, कारण ते मिक्सरवर आपण केलेलं असतं, त्यामुळे बघू शकता तुम्ही थोडंसं असं सरसरीत आहे. गिरणीतून दळून आणलं की मस्त असं बारीक होतं. हे भी भाजून ठेवलं की मस्त राहतं हे पीठ. त्या कढईमध्ये जेवढं पाहिजे तुम्हाला किती दोन वाट्या चार वाट्या करायचं आहे तेवढं पाणी घ्यायचं. तर मी आता इकडे तीन वाटी पाणी घेतलं आहे. त्याच्यामध्ये एक पाव चमचा मीठ घालायचं. गोडाचा पदार्थ आहे, मी गूळ घालून करणार आहे. गूळही घालतात, साखरही घालतात किंवा असंही गूळ साखर न घालतासुद्धा हे केलं करून खातात. आमच्याकडे गूळ आवडतो म्हणून मी गूळ वापरते. आता ह्याला चांगली उकळी काढायची आणि गूळ विरघ विरघळून घ्यायचा आहे. गूळ गूळ विरघळतो तोपर्यंत आपण हे पिठाचं एक पातळसं असं सरसरीत पीठ करून घ्यायचं आहे. तुम्ही तुम्हाला जर येत असेल तर तुम्ही चमच्याने प थोडं थोडं पीठ घालून असं सरळ पाण्यामध्ये त्या वैरू शकता, पण त्याच्यामध्ये थोड्याशा गाठी राहतात आणि मग मुलं तोंडाखाली आले की खात नाहीत किंवा मोठी माणसं खात नाहीत, म्हणून एक मी साधी पद्धत तुम्हाला दाखवते. एक थोडंसं पाणी ते पीठ घ्यायचं जेवढं पाहिजे तेवढं. एक वाटीला एक मोठा चमचाभर पीठ घेतलं की तुमचं व्यवस्थित असं माडगं तयार होतं. तर मी दोन वाटी पाणी घेतलेलं आहे, दोन तीन वाटी पाणी घेतलं आहे, तीन वाट चमचे पीठ घेतलं आहे आणि याच्यात पाणी घालायचं आहे, थोडंसं कोमट पाणी घालायचं आणि हे सरसरीत असं हे करून घ्यायचं आहे. गाठी सगळ्या त्याच्यातल्या मोडायच्या.
तसे आपण मिक्सरवर दळलेलं असतं त्यामुळे जास्त गाठी होत नाहीत, पण गिरणीतून तुम्ही दळून आणणार असला तर ते एकदम बारीक पीठ असतं आणि त्याच्या हमखास गाठी होतात. त्यावेळेला हे अशाच पद्धतीने करायचं, चवीत अजिबात फरक पडत नाही. असं काही लोकं म्हणतात की बाबा पाण्यात मिक्स करून केलं की चवीमध्ये फरक पडतो, असं काही नाही, मी नेहमी असंच करते. बघा मस्त असं हे इतपत पातळ ठेवायचं आहे. आणि आता हे इकडे बघा गूळ विरघळला आहे पूर्णपणे. तुम्हाला गोड कितपत पाहिजे ते बघायचं. आणि मग आता याच्यामध्ये मी हे सुवासिक तांदूळ घेतला आहे. इंद्रायणी तांदूळ माझ्याकडे होता, ते मूठभर घेऊन मी मिक्सरला थोडासा बारीक केला आहे. तुमच्याकडे नसेल, जो साधा असेल तो वापरा, किंवा मग तांदळाची कणी असेल तुमच्याकडे ती वापरली तरी चालेल, पण हे कणी घालणं अवश्य आहे. थोडंसं शिजू द्यायचं आहे. आणि मग आपण जे ब पातळसं पीठ करून ठेवलं होतं ते आता याच्यामध्ये थोडं थोडं करून चमच्याने हलवून घ्यायचं. गाठी होऊ द्यायच्या नाहीत, असं छान मग हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं. आणि याला उकळी मोठ्या गॅसवर उकळी क काढून घ्यायची आणि मग गॅस कमी करायचा. आणि आपण तांदळाची कणी घातलेली आहे, आता ती शिजूसपर्यंत आपल्याला एक वाट बघायची. एक पंधरा वीस पंधरा एक मिनटं तुम्ही मा मंद गॅसवर ठेवा, म्हणजे माडगं छान शिजतंही आणि कच्चापणा त्याचा नाहीसा होतो. तसे आपण पीठ छान भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे कच्चं काही नसतं, फक्त तांदूळ जे आपण वाटून कच्चे घातलेत ते शिजूसपर्यंत आपल्याला वाट बघायची असते. आता मी इतपत घट्टसर ठेवलेलं आहे, तुम्हाला जसं पातळ घट्ट हवं असेल तेवढं करा. खायला इतकं मस्त लागतं, रुचकर लागतं, पोटभरीचं आहे. रात्रीच्या जेवणाचा कंटाळा आला असेल तर एक असं माडगं करायचं, त्याच्याबरोबर भाकरीही खातात आमच्याकडे, पण असं करू शकता तुम्ही.